Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
एक वर्षाची झाड असताना सरांनी डाळिंबाची बाग पकडली होती.
आम्हाला पण वाटत नव्हतं एवढी साईज होईल. आम्हाला लोक म्हणायचे एक वर्ष झाडं धरले तुम्ही, आम्हाला इकडं काढलं होतं. पण आम्ही 12 महिने झालं त्यावेळेसच आम्ही झाडाला पानगळ मारून धरलेली आणि चांगली साईज झाली. आम्हाला पण वाटत नव्हतं एवढी साईज होईल, आता जम्बो साईज झाली आमची. 24 तासात मुळे अपडेट होईल म्हणे, आणि 24 तासात अपडेट झाली,
24 तासातच झाली.
झाले ना?
ॲक्च्युली झाली. ज्यावेळेस आम्ही सोडलं दुसऱ्या दिवशी टेप लावला गेला आमचा. शुक्रवारी सोडलं, शनिवारी टेप लावलं. व्यवस्थित साईज, एक बोट साईज 24 तासानंतर लगेच आम्हाला एक बोट टेप फाटला.
फरक वाटला आम्हाला.
हो, त्याला जागेला.
पण तुम्हाला असं म्हणजे वाटतंय का हे तेलासाठी कंट्रोल करतं का
हो, करतंय
चांगलं
डाळिंब?
करतंय.
केल्यासाठी अडचण.
काय अडचण नाही. अत्यंत नमस्कार. आज आपण डाळिंब बागेवरती आपण बसलेलो आहे इथं. तर या ठिकाणी एक वर्षाची झाड असताना सरांनी डाळिंबाची बाग पकडली होती. तर या डाळिंबाविषयी यशो आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर आपले शेतकरी मित्र श्री विक्रम मुसमाडे सर आणि रावसाहेब मुसमाडे सर यांनी या ठिकाणी आपल्या बागेकरता आपलं रामा कंपनीचे आपले बायोसृष्टी सायझर 999 रूट मॅजिक या ठिकाणी आळवणी केली होती पाण्यातून.
ओळख करून.
हां,
त्यांच्यावर आपण जाणून घेऊ त्यांना किती फरक वाटला सर. तुमचं नाव सांगा सर.
विक्रम प्रभाकर मुसमाडे, राहणार तांबेरे. आम्ही हे कमीत कमी सोडल्यानंतर 8 दिवसांनी आम्हाला फरक पडला. सृष्टी सोडलं, त्याच्याबरोबर आम्ही सायझर सोडलं. आम्हाला पण वाटत नव्हतं एवढी साईज होईल. आम्हाला लोक म्हणायचे एक वर्ष झाडं धरले तुम्ही, आम्हाला इकडं काढलं होतं. पण आम्ही 12 महिने झालं त्यावेळेसच आम्ही झाडाला पानगळ मारून धरलेली असं, आणि चांगली साईज झाली. आम्हाला पण वाटत नव्हतं एवढी साईज होईल, आता जम्बो साईज झाली आमची. आणि कोणी कन्सल्टंट नाही, आमचं फक्त हेच सर आले आणि यांच्याबरोबरच आमचं चालू आहे म्हणा असं.
म्हणजे जवळजवळ मग तुम्हाला आता कसं वाटतं समजा तुम्ही जर हे जे आपले प्रोडक्ट वापरले म्हणजे बायोसृष्टी, सायझर आणि रूट मॅजिक, पण तुम्हाला म्हणजे काय काय फरक वाटला तुम्हाला?
हां हां, लय भारी. आणि याचे रूट मॅजिक सोडलं, सरांनी आम्हाला दिलं, आम्ही विश्वास नव्हता बसत.
रूट मॅजिक तुम्हाला फरक काय वाटला?
सर म्हणे 24 तासात मुळे अपडेट होईल म्हणे,
बरं,
24 तासातच झाली.
आणि 24 तासात अपडेट झाली, ॲक्च्युली झालीच.
झाले ना?
हा, 24
म्हणजे बोलल्याप्रमाणे झालं.
हो झाली.
तासातच सगळं झालं.
आम्ही सरांना मला 24 तासात कुठं होती का, मायक्रो सोडलं तरी होत नाही, पण यांना झाली <laughs> व्यवस्थित झाली.
हां.
अजून सुद्धा आम्ही मुळी उकरून दाखवू शकतो तुम्हाला. आणि
<laughs> आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सृष्टीचं काय वाटलं? सृष्टी सायझरचं काय फरक वाटला तुम्हाला?
सृष्टी आम्हाला 24 तासात साईज झाली. आम्ही चेगट टेप लावले होते सरांनी. आम्ही एक दिवस आमचा गॅप गेला, लावण्यात फरक झाला की आम्ही म्हणलं लावता येईल. आम्ही सोडलं, आम्हाला टाईम झाला. ज्यावेळेस आम्ही सोडलं दुसऱ्या दिवशी टेप लावण्यात गेला आमचा. शुक्रवारी सोडलं, शनिवारी टेप लावलं.
व्यवस्थित साईज, एक बोट साईज 24 तासानंतर लगेच आम्हाला एक बोट टेप फाटला असं चिकट.
फरक वाटला आम्हाला.
म्हणजे ते अंतर वाढलं त्याच्यामध्ये.
हा.
हा अंतर वाढ.
अजून तुम्हाला काय वाटतं सर? रावसाहेब सर, काय वाटतं तुम्हाला? म्हणजे आता बागेत तुमच्या तेल्या होता,
हा हाय
नेमका.
निमकरंज फवारणी केल्यानंतर मग तुम्हाला निमकरंज फवारणी केल्यानंतर तुम्हाला तेल्या कंट्रोलमध्ये आलाय.
निमकरच कापूर.
हा.
आता आपल्या बागेत तेला तुम्हाला असं वाटतंय कुठं? आता एवढं पाऊस चालू आहे, वातावरण चालू आहे पावसाचं,
नाही नाही.
नाही नाही,
पण तुम्हाला असं कुठं ॲक्टिव्ह वाटतंय का आता गेल्या?
फ्रेश झालं.
नाही, तेलाचं आता नाही आता.
मग तुम्हाला कसा फरक वाटला निमकरंजचा? म्हणजे निमकरंज तुम्हाला चांगलं वाटलं का?
चांगलं आहे, चांगलं आहे.
बरोबर का?
हा.
पहिला डोसा आम्ही बेत बेत वापरला, पण पुढचा डोसा आम्ही डायरेक्ट गॅरंटेड वापरू.
मग तुम्हाला फरक काय वाटला बरं? नेमकं तुम्ही म्हणता तेल्या कंट्रोल झालं, म्हणजे काय आलं तुम्हाला?
फरक एक झाड फ्रेश झालं, झाडं फ्रेश झाले आणि आणि फळाला पण चकाकी थोडीशी वाढली आणि वाढते वा.
झाडं आहे ना, फ्रेश झाली. हा.
चमक आली समजा फळामध्ये,
हा
चमक आली फळात.
आहे का नाही?
हा
म्हणजे कलर तर आला समजा चांगला,
हा
हा.
शायनिंग पण आली,
हा
हा.
चमक चांगली आली
चमक आली.
हा.
आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं तेल्या जागेवर कंट्रोल झाला.
हो, त्याला जागेल.
पण तुम्हाला असं म्हणजे वाटतंय का हे तेल्यासाठी कंट्रोल करतं का चांगलं
चांगलं आहे,
हो, करताय करताय.
म्हणून? काय अडचण नाही.
तेल्यासाठी चांगलं आहे, अडचण.
हा हो कर.
तर आपले उंबरकर सर आहे, तुमचे पाहुणे ते, हां, तर त्यांनी तुम्हाला समजा त्यांनी तुमचं पाहून त्यांनी पण डाळिंबाला वापरलं.
हा हा, पाहुणे दाजी आमचे पाहून. हा, त्यांनी पण रूट मॅजिक.
सर तुम्हाला काय वाटतं सर? म्हणजे तुम्ही आता आपल्या घरी वापरले तर आता काय जास्त झालं नाही, आपल्या 4-5 झाले बरोबर आहे का?
हा हा,
हा.
4-5 दिवस रिझल्ट चांगला आहे.
तो तुम्हाला आता काय वाटतं समजा ते सोडल्यानंतर?
काय नाही, व्हाईट रूट चांगले चांगले.
चांगलं झालं, पांढरी मुळी चांगली वाढली आणि डाळिंब तुम्हाला काय वाटलं फरक?
पत्ती, हो, पत्ती पण वाढ आणि गेलेले ते झाड आहे ना, त्याला पण पत्ती हा नाही.
म्हणजे परत हिरवी निघायला लागली त्याला. म्हणजे आपलं जे जे आहे समजा झाडं गेले त्यासुद्धा त्याला काम करते आपलं, आणि साईजला तर काम करतच आहे का नाही?
4-5. हां, त्याला का. हो, साईडला तर आहेच आहे, त्याला साईजला तर आहेच आहे.
साईजला आहे का नाही, बरोबर आहे का? हां हां हां,
वाशीमधले आमचे उमरी बाळापूर, उमरी बाळापूरमधले पण आमचे दाजी संगमनेरमध्ये ते आज आलते.
तालुका संगमनेर पडतो. हां
नेमका योगायोगाने ते आले आणि तुम्ही आले त्यांच्याबरोबर, त्यांना औषध न्यायचं होतं म्हणून ते नेमकं त्यांना कमी पडत होतं.
हां हां हां, बरोबर,
त्याला म्हटलं मी मारलाय आणि व्यवस्थित रिझल्ट वाटला, तू पण मार म्हटलं असं.
चांगलं वाटलं. अजून तुम्हाला आता शेतकरी जे आहे नेमका डाळिंब शेतकरी, त्यांना तुम्हाला असं काय सांगायचं अजून, जेणेकरून आपण समजा रासायनिक शेती करतात लोक पण का 13-40-13 0 समजा वापरतात, त्याची गरज आहे का हो डाळिंबाच्या बागेला?
नाही, रासायनिक नको. आणि एक सर, एक विशेषतः मी याला 052 34 मला लय जणांनी सांगितलं, मी सोडेल सुद्धा नाही आणि कधी टेस्ट करा, मी सोडलं असेल तर मला बोलायचं
नाही तुम्हाला असं वाटतंय का गरज असते वाटते का समजा आपले प्रोडक्ट आहे ते, म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का वॉटर सोल्युबल काही गरज नाही काही?
नाही. नाही, या प्रोडक्ट वापरल्यानंतर काही गरज नाही, नाही गरज नाही. मी अजून 060 मला
नाही गरज. फक्त Rama Agrotech आपलं वापरतं तुमचं बाग येऊ शकते.
हा.
हां
लय आपल्याला जास्त औषधं आणायचे, ते सोडत यायचे हे ते, पण तुम्हाला असं वाटतंय की एवढं सोडलं काम होतंय?
नाही नाही.
काम होत आहे.
काम होत.
होतंय ना काम?
हो, होतं.
हो, काम होत आहे.
म्हणजे असं काही जास्त खर्च लागत नाही.
नाही.
नाही
तुम्हाला असं वाटतंय का म्हणजे बाहेरपेक्षा स्वस्त आहे का महाग आहे आपले?
नाही, हे स्वस्त आहे, रासायनिक स्वस्त आहे आणि कंट्रोल करत आहे.
म्हणजे रासायनिकपेक्षा स्वस्त आहे, वरून रोगाला कंट्रोल करते,
कंट्रोल कर.
हां
म्हणजे झाडाची इम्युनिटी पॉवर जास्त वाढवते.
हा, बरोबर आहे.
आणि हे निमकरण
मुळी वाढली म्हणजे आणि रोग पण कमी होतच ना.
पांढरी मुळी तुम्हाला कसं वाटलं बरं?
<laughs> लय भारी वाटली.
पांढरी मुळी तुम्हाला
24 तासात मुळी मायक्रोरायझर सुद्धा देत नाही, तर पण येणे दिली.
हे दिलं रूट मॅजिक, म्हणजे हे ब्रँडेड प्रोडक्ट आपलं नाही का?
हां, कारण आता ज्यांनी वापरले का ते अनाप नाही का, अनाप त्यांनी रूट मॅजिक त्यासाठीच घेतलं.
आम्ही याला म्हणतो पांढरी मुळी जादू म्हणजे रूट मॅजिक. हां
माझी मुळी नाही दिसू राहिली मला, माझी दिसू राहिली, ते तुम्ही सोडून पहा आणि आणि मुळी दिसेल मला तुम्हाला.
हां, पांढरी मुळी समजा वाढ समजा आणि ते आपटेक पण चांगलं करत सर.
अपडेट करत. हां, ते झाड करत.
म्हणजे आपण सोडतो आणि ते झाड खातं सुद्धा.
हां
आणि दुसरी गोष्ट, याच्या पांढरी मुळी जर नसेल मग आम्ही काय करतो माहिती, कॉम्बिनेशन करायचं, जेणेकरून पांढरी मुळी वाढून हे फक्त खायचं काम करते, जमीन नाही खाल्लं पाहिजे, पिकं नाही खाल्लं पाहिजे.
हां, बरोबर आहे, बरोबर.
म्हणून आम्ही काय करतो याच्यासोबत कॉम्बिनेशन जाताना रूट पाहिजे प्रत्येकाचा वापर करतो आणि याचा रिपोर्ट चांगला आहे.
हां, आहे ना, बरोबर. मेन पण आमच्याला शेंडाच नाही निघला आधी.
हां हां, म्हणजे तुम्हाला म्हणजे शेतकरी मित्रांनो पहिलंच वर्ष आहे आणि एक फक्त 12 महिन्यात आपण बार
आणि वर्ष झाड होतं त्याच्या मानाने लय माल लागलाय. <laughs> पहिल्याच वर्षी. हा
12 महिन्यातच.
पकडलाय.
म्हणजे ना 12 7 19 महिन्यांमध्ये हार्वेस्टिंग होणारच आता यो.
हा, म्हणजे 18 ते 1 महिना आपलं होऊ शकतं आहे का नाही हार्वेस्टिंग.
हा होतं. हा
म्हणजे काही लोक समज म्हणतो 18 महिन्यात बाग धरत नाही, तरी पण आपलं 18 महिन्यात पहिलं हार्वेस्टिंग होणार आहे.
बाग धरीत नाही, पहिलं हार्वेस्टिंग.
आणि तुम्हाला आता कसं वाटतं बरं, किती ॲव्हरेज निघेल तरी काय साधारणपणे, काय किती एकरची बाग आता आपली सगळी?
साधारणतः आमची 1.5 एकर बाग आहे.
1.5 एकर आहे.
हा
मग किती ॲव्हरेज निघेल मग साधारणपणे तुम्हाला काय वाटतं?
साधारणतः झाडाला 2 झाडामध्ये 1 कॅरेट नाही घ्यायला पाहिजे, काही झाडं मोकळे.
हा नाही ठीक आहे ना, एक म्हणजे एक 15 किलोमीटर माल पकडला समजा, एक 12 ते 15 किलो माल आपण ॲव्हरेज पकडलाय, 10 किलो धरा, कारण पहिलं वर्ष आहे तरी पण मग 10 किलोचा आरामशीर माल निघेल आहे की नाही.
हा हलक्यात 10 किलो धरा आपलं. हा पहिल्या वर्षी काहीच. हा मग असं समजा
झाडं किती आपले सगळे समजा 500.
500 झाड आहे, 520 500 झाडा, 500 काही अजून काही झाडाला माल कमी येतं ते झाडा असं.
हां हां, आणि समजा आपण ॲव्हरेज साईज पकडू, आपण एक 300 ग्रॅम साईज पकडू, 250-300 ग्रॅम.
हा 300. हा
काही ठिकाणी आता आपलं समजा हे 400 ग्रॅम साईज आहे, म्हणजे काही ठिकाणी 400, काही ठिकाणी 350.
हा हा बऱ्यापैकी साईज आहे एकदम.
मग तुमचा अंदाज काय आता? हां, साईज चांगली झालेली आहे का, म्हणजे असं काही नाही की ते काही ठिकाणी 250, काही ठिकाणी 300, म्हणजे ॲव्हरेज साईज नाही का, जेणेकरून 350 आपण पकडतो आपण.
हा ये हा आणि शिवाय शाण्याचा माल पण साईज झालेली आहे. तर किती होईल समजा 500, तर हिचे वेगळं आहे, हे भावाचं आहे ना, त्याचे 270 झाड आहे.
हां, पण तुम्हाला काय वाटतं म्हणजे किती उत्पन्न निघायला पाहिजे तरी पण साधारणपणे काय
5-1 हजार केलं म्हणजे असं किती टनाचा हिशोब आहे.
5 टन पण समजा?
हा 5 असं 5 टन तर कमीत कमी 4 टन आरामशीर निघाल बुवा असं.
बरं बरं.
पहिल्या वर्षाला कोण देणार हो? दुसऱ्या पिकात काय परवडत नाही.
सरांनी सुरुवातीला आपलं प्रोडक्ट वापरायला म्हणजे त्यांना शंका आली, बरोबर सर?
हो शंका.
आणि त्यांनी मी सांगितल्यानंतर त्यांनी आपले प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली आणि त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांना रिझल्ट चांगला भेटल्यानंतर त्यांनी आपलं स्वतःहून त्यांनी आपल्या प्लॉटवर बोलवलं आणि प्लॉटचे आपण पाणी केल्यानंतर सरांना चांगला समाधान, कारण त्यांना रिझल्ट चांगला भेटला आहे, फळाची साईज चांगली झाली, वजन चांगलं वाढले,
हो हो
हो, कलर आला चांगला.
कलर चांगला आला आहे, म्हणजे तुम्ही समाधान नाही का पूर्णपणे?
हो, समाधान.
हो समाधान आहे.
म्हणजे सरांनी आपल्याला खूप म्हणजे छान माहिती दिली, तर तुमचा खूप खूप आभार, धन्यवाद.
हो ठीक आहे, धन्यवाद. तुमचे पण धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
<laughs> असेच प्रोडक्ट देत जा, आम्हाला रिझल्ट पण देत जा.
नाही नाही.
<laughs>
धन्यवाद.